नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महायुतीला मोठा धक्का ठाकरे पवारांनी करून दाखवलं. एक्झिट पोलमध्ये महाविकास आघाडीचा मोठा दणदणीत विजय. सविस्तर बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठावीस जागांसाठीचे मतदान संपन्न झाले आहेत. महाराष्ट्रात झालेल्या राजकीय उलथापालथी, त्यातूनच शिवसेना आणि राष्ट्रवादी अशा दोन पक्षात पडलेली फूट, महाविकास आघाडीचे सरकार पाडून महायुतीने अडीच वर्ष केलेला कारभार, हिंदुत्वासाठी सरकारमध्ये अजित पवार यांचा सहभाग, दुसरीकडे राज्यातली वाढती बेरोजगारी, शेतीमालाच्या भावाचा ऐरणीवर आलेला मुद्दा, तसेच सरकारची महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना अशा पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीला वेगळेच वळण व महत्त्व प्राप्त झाले आहेत. महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी लढत असल्याचे महाविकास आघाडीकडून वारंवार सांगण्यात आले आहे. तर महाविकास विकासाचा गाडा असाच अविरत सुरू ठेवण्यासाठी पुन्हा आम्हालाच निवडून द्या असे आवाहन महायुतीकडून करण्यात आले होते. जवळपास तीन आठवड्याच्या प्रचाराच्या धुरळ्यानंतर अखेर मतदान संपन्न झाले. त्यानंतर विविध संस्थांनी केलेले मतनोत्तर सर्वेक्षणाचे अंदाज पुढे आले आहेत. इलेक्ट्रोलर एजन्सीने केलेल्या सर्वेत भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष ठरेल असे भाकीत वर्तवले आहेत, परंतु महाविकास आघाडीची सत्ता येईल असा अंदाज इलेक्ट्रोलर एजन्सीने वर्तवला आहे. तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळेल आपण या ठिकाणी पाहूया. भाजपला अठ्ठ्याहत्तर जागा मिळतील, शिंदेची शिवसेना सव्वीस जागा मिळतील आणि अजित पवार चौदा जागा, तर काँग्रेस साठ जागावर निवडून येतील. शरद पवार सेहेचाळीस जागावर निवडून येतील, तर ठाकरे गट चौवेचाळीस जागा यांच्या जिंकतील. अशा प्रकारचा सर्वे या ठिकाणी समोर आला आहे. मित्रांनो, आपल्याला या सर्वेबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.